ऐनवेळी लग्नात दादासाहेबांनी केला मोठा गेम, नवरी एक्सचेंज होऊन मंजिरीला अटॅक. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अंबिका पण त्या लग्नाच्या ठिकाणी आलेली राहते, कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेली राहते. आता अंबिका म्हणू लागत असते, अथर्व तुम्हाला कसं समजत नाहीये बरं, ती माया तुमच्यासाठी योग्य मुलगी नाहीये, त्या मायानीच माझा जीव घेतलाय, ती मायाच आपल्या वेदाला त्रास देते, मी तुम्हाला सगळ्यांना कसं समजवून देऊ बरं हे, एक तर मी तुमच्याशी बोलू शकत नाही, माझा आवाज पण तुम्हाला ऐकू येत नाही, मी काय करू मला काही एक सुचत नाहीये. आता मला लवकरात लवकर जाऊन येणार काही एक करून मीराला तिथून सोडवलं पाहिजे तिच्या तावडीतनं, नाही तर ती मीराचा पण जीव घेऊन टाकेल. तिने जसा माझा जीव घेतला ना तसा ती मीराचा पण जीव घेईल, मला लवकरात लवकर तिथे गेलंच पाहिजे. असं म्हणून अंबिका पण घरात जाते. इकडे तिकडे ती मीराला शोधू लागत असते. मात्र प्रेक्षकांनी इकडे मंजिरी पण त्या अंबिकाकडे पाहणारच, तेवढ्यात तिथून मागून अनन्या येते. अनन्या म्हणते, हे बघ ना या ताटामध्ये असं सगळं काय. तर आता ती मंजिरी पण त्या ताटाकडे बघू लागत असते, पण त्या दोघांची नजरच होणार राहते प्रेक्षकांना एकमेकांकडे. आता इकडे अंबिका पण फार शोधायचा प्रयत्न करू लागत असते मीरा. ऐनवेळी अंबिकाला पण मीरा सापडते आणि अंबिका लगेचच म्हणते, चल बरं मी तुला इथून सोडवायला आली, पटकन चल इथून तू निघून जा, नाहीतर ही माया ना तुझा पण जीव घेऊन टाकेल, एकदम नालायक बाई आहे माया, तिच्यावरती तू अजिबातच विश्वास ठेवू नको. तेवढ्यात लगेच मीरा पण म्हणते, मी मागच्या वेळेस त्यांना पाहिलं होतं वेदाला त्रास देत असताना, मी त्यांना म्हटली नाही वेदाला तुम्ही त्रास देताय का, तर त्यांनी डायरेक्ट मला किडनॅप करून टाकलं, ते घरातले पण त्यांना सामील आहे. हे ऐकून तिला ते एकदम मोठा शॉक लागतो. ती बोलते, आता काही एक हो, मला त्या मायाला संपवायचं, तिचा जीव घेऊन टाकायचा आहे, ती खूप चुकीचं वागते माया, त्या मायाने तुला पण किडनॅप करून टाकलं, ती वेदाबरोबर कशी वागते बरं माया, खूप नालायक बाई आहे ती माया. असं वाटायचं ती माझी मैत्रीण आहे पण तसं अजिबातच नाहीये, ती खूप चुकीची वागत होती. आता अंबिका पण असं काहीतरी मायासोबत करणार राहते, तिला तर डायरेक्टच अटॅक येतो. आता अंबिका डायरेक्टच मायाला तिच्या तावडीमध्ये खेचणार राहते. असं काहीच मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आता ऐनवेळी प्रेक्षकांना मीरा नवरी बनून त्या लग्नामध्ये जाते आणि ती मीराच डायरेक्ट ते लग्न करून टाकते. हे असं काहीच आपल्याला बघायला मिळणार आहे. आता दादासाहेब या सगळ्यामध्ये सामील राहील का नाही, आता मीरानी सगळं दादासाहेबांना सांगितलेलं राहील का, मीरानी सगळं दादासाहेबांना सांगितल्यावरती दादासाहेबांनीच सांगेल असेल का, का तूच ऐनवेळी जाऊन नवरी बनून हे लग्न कर. हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.